फक्त शिष्य झालता आपला.
हा, कोणतं शिष्य?
श्री गुरु राहिला. ते इकडं
शिष्य
श्री गुरु राहिले.
प्राणीशिवाय अंतःकरण व इंद्रिय बाहेर जाऊन सत्य पदार्थ पाहतात, म्हणून स्वप्न
पाहतात.
हा हा मग हम्म.
पदार्थ सत्य आहे. याविषयी शंका व समाधान.
हा शिष्य, पण त्याच्या पाठीमागून कुठं वाचलो होतं आपण?
त्याच्या पाठीमागे हे अं, श्री गुरु हे म्हणणे बरोबर नाही, कारण दुसऱ्या
आपण तिथून
हेही म्हणणं बरोबर
व्यक्तीचा
वाचलो होतं का?
नाही, कारण दुसऱ्या व्यक्तीचा शिरस
शिर शेत जागृतीत
म्हणजे श्रीगुरूंची शंकेचं समाधान केलं ना, वरच्या कोणत्या शंका होत्या त्याच्या?
जागृतीत असला तेव्हा त्याचा संस्कार होऊ शकतो.
आपण याचा आहे ना अन्वय अन्वय केलता आपण याचा, म्हणजे काय म्हणतात ते, हा अनुवाद अनुवाद केलता आपण याचा.
अनुवाद, अन्वय नाही. काय नाही, काल कुठून वाचला आपण?
तर इथून
म्हणजे शिष्याची शंका अशी की तो म्हणतोय अं, म्हणजे खरं मध्ये दुसऱ्याचं मुंडकं उडताना पाहिलं, मग स्वप्नामध्ये आपलं मुंडकं का दिसून नाही असं म्हणून
शिष्य स्वप्न
शिष्य काय म्हणला?
शंका केली त्यांनी त्याची.
हा, शिष्य काय म्हणला? मेन मुद्दा सांगायचा. काय म्हणला शिष्य?
स्थूल शरीर सोडून प्राण जात नाही, पण नाही स्थूल शरीर स्थूल शरीर सोडून प्राण जात नाही, पण अंतःकरण इंद्रिय बाहेर जाऊन सत्य सत्य पदार्थ
शरीर अंतःकरण अंतःकरण इंद्रिय बाहेर
पाहतात
पाहतात,
सत्य पर्वाती बाहेर
आणि मग सत्य, मग म्हणून पदार्थ कसे आहेत?
म्हणून हे सत्य सत्य.
सत्य. सत्य पदार्थ. अलग लक्ष.
हा, प्राण शरीरातून बाहेर जात नाही.
त्याला सत्य म्हणायचंय ना.
हा
हम्म.
काय म्हणायचंय? सत्य म्हणायचं. पुढे संपलं का?
बा
हे प्राणशिवाय अंतःकरण इंद्रिय बाहेर जाऊन सत्य पदार्थ पाहतात म्हणून स्वप्न पदार्थ सत्य आहे का?
हा,
हे ह्याच्या खालचं झालं होतं का?
श्री गुरु राहिलं होतं.
हो, पण त्याच्या हे खाली झालं ना, त्याच्या खा मोठ्या हेडिंगच्या खालचं झालं झालं होतं का?
हा, ते शिष्याची शंका सांगितली.
हा हा हा, शिष्य शंका झाली.
हा, त्यांनी काय शंका केली? प्राण जात नाही म्हणला.
म्हणते म्हणते प्राण शरीराच्या बाहेर जात नाही, पण इंद्रिय जातात.
हा, इंद्रिय जातात.
प्राण सोडून इंद्रिय जातात असं.
हम्म
मग इंद्रिय जातात, त्या सत्य पदार्थाला पाहतात. सत्य पदार्थाला पाहिल्यानंतर मग ते पदार्थ कसे मानायचे? मग सत्य. हा हा, पदार्थ कसे मानायचे मग ते सत्य मानायचे असं शिष्य म्हणला.
हम्म सत्य मानायचे.
हा, आलं लक्षात?
हा,
श्रीगुरु म्हणतात, वाचा.
हेही म्हणणे बरोबर नाही, कारण स्थूल सूक्ष्म संघातात सर्वांचा स्वामी प्राण आहे.
हा, अरे बाबा, तू म्हणला होता प्राण जात नाही बाहेर, फक्त काय जातात? इंद्रिय बाहेर जातात.
म्हणजे इंद्रिय.
हा, पण तसं नाही म्हणता येत ना, कारण सर्वाचा संघात, संघामध्ये समुदायाचा अं, मालक कोण आहे?
हम्म
प्राण.
प्राण.
आलं लक्षात?
हा, मग समुदायाचा मालक जर समजा तो प्राण आहे तर मी इंद्रिय कसे जातील निसते?
हा.
संघटनेचा अध्यक्ष जर राहिला इथं तर मग कुणी दुसराच आहे का तिकडं?
प्राण पण जाईल.
नाही.
<laughs>
संघटनेचा अध्यक्ष आहे तो कोण?
प्राण.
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 मग प्राण आहे तर सर्व आहे, प्राण गेल्यावर सर्व गेलं.
प्राण गेले तर शरीर पण जाईल.
संघटनेचा अध्यक्ष असेल तर संघटना, नाही संघटना कसली? मग प्राण जात नाही बाबा, आपलं प्राण राहतो असं म्हणता येणार नाही, इंद्रिय जात असे म्हणता येणार नाही. पुढे
प्राणरहित पाहतात, शरीराचे दहन करतात.
हा, आणि जर प्राण नसला त्याला मग जाळून टाकतो शरीराला. मग पुढे
स्पर्श झाला तर स्नान करतात.
हा, त्याला मड्याला शिवला माणूस त्याला काय होतो? प्राण गेल्यावर अशी अवस्था होते बरं का.
प्राण गेल्यावर
प्राण गेल्यावर कशी अवस्था होते? त्याला जाळून टाकतात, त्याला शिवलं मड्याला तर लोक आंघोळ करतात, ए विटाळ घाला म्हणतात.
त्याला जाळून टाकतात.
नव्यानं एक माणूस मिळाला तर पाच पन्नास लोकांना काय करतात?
दूषित शरीर.
सुतक.
सुतक.
हा.
हा, देवधर्म बंद, सर्व बंद. म्हणजे इतकं अपवित्र हा देह आहे. अलग लक्षात. पुढे
म्हणून स्थूल शरीराचे सार प्राण आहे.
सर्व स्थूल शरीर आहे. स्थूल म्हणजे कळलं काय? पंचमहाभूतातलं
हम्म.
पंचमहाभूताचे
त्याचा सार काय? प्राण.
प्राण.
पुढे
सूक्ष्म शरीरामध्येही प्राण प्राधान्य आहे.
प्रधान.
हा, सूक्ष्म शरीरामध्ये प्राणाला प्राधान्य आहे. प्राण असेल तर सर्व गोष्टी. पुढे
प्राण आणि इंद्रिय यांच्यात परस्पर श्रेष्ठत्वाविषयी तंटा सुरू होऊन
त्यांचं भांडणं सुरू झालं. प्राण म्हणला मी श्रेष्ठ, इंद्रिय म्हणले आम्ही श्रेष्ठ.
सर्व प्रजापतीकडे गेले.
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट बरं का. काय भांडण काय झालं सुरू दोघांमधले?
भांडण.
मी श्रेष्ठ.
प्राण म्हणला मी श्रेष्ठ, इंद्रिय म्हणले आम्ही श्रेष्ठ. मग आता असं भांडणं सुरू झालं ते की पार ते ब्रह्मदेवाकडे गेलं. कुठे गेलं भांडण?
ब्रह्मदेवाकडे.
ब्रह्मदेवाकडे.
ब्रह्मदेव म्हणलं, ब्रह्मदेव म्हणला काय यांना सांगावं, कोण श्रेष्ठ कसं काय? म्हणजे असं करावं, काय करा, एक एक बाहेर पडा शरीराच्या. काय म्हणला?
एक एक बाहेर पडा.
एक एक बाहेर पडा.
एक एक बाहेर पडा, ज्याच्यामुळं शरीर पडेल तो श्रेष्ठ. आलं लक्षात? काय म्हणला ब्रह्मदेव?
ज्याच्यामुळे शरीर
ज्याच्यामुळे शरीर पडेल तो
तो श्रेष्ठ.
पडन तो श्रेष्ठ.
सर्वात श्रेष्ठ.
हा, आणि तशा पद्धतीने प्रत्येक इंद्रिय बाहेर पडले, डोळे पडले, शरीराची अवस्था आहे, आंधळा माणूस राहतोच की नाही.
हो.
कान बाहेर पडले तरी त्याला ऐकायला नाही येत ना, तरी माणूस असतोच. सर्व इंद्रिय बाहेर पडले, कोणाचं काय काय बिघड नाही शरीराचं. पण प्राण जेव्हा निघू लागला तेव्हा मात्र मग शरीर तडपून लागलं. प्राण निघाला, गेलं शरीर. मग श्रेष्ठ कोण ठरलं?
प्राण
प्राण.
प्राण श्रेष्ठ ठरला. अलग लक्षात वाचा.
होऊन सर्व प्रजापतीकडे गेले आणि
हा, कडू गेले हे मला सांगून टाकली गोष्ट.
ब्रह्मदेवाकडे.
पुढे
आणि प्रजापतीची प्रार्थना करून आमच्यात श्रेष्ठ कोण यांचा निर्णय सांगा असे म्हणाले.
असं कोण म्हणलं?
शरीर, प्राण, इंद्रिय.
शरीर नाही रे बाबा,
त्या इंद्रिय प्राण.
हा, इंद्रिय.
प्राण आणि इंद्रिय म्हणजे हा असे म्हणाले. पुढे
प्रजापतीने त्यांना युक्ती सांगितली की तुम्ही एकच स्थूल शरीरात शिरा, मग एक एक बाहेर निघा.
हा काय म्हणला ब्रह्मदेव? एका शरीरात शिरा, आणि एक एक बाहेर निघा. ज्याच्यामुळे शरीर अमंगळ होऊन पडेल तो त्याच्या श्रेष्ठ आहे. पुढे.
समजा त्याचप्रमाणे त्यांनी केले. इंद्रियादी एक एक इंद्रिय निघाले अस निघाले असता अंधादिरूप शरीराची स्थिती कायम राहिली.
हा, जण डोळे बाहेर पडले, आंधळा माणूस आहेच की नाही, जगतो की नाही? जगतो. पुढे.
पण प्राण निघून जाण्याचा उद्योग करू लागला तेव्हा शरीर पडू लागले.
बस, प्राण जेव्हा निघून लागला तेव्हा मात्र शरीर काय होऊ लागलं? ते पडू लागले.
पडू लागले.
म्हणजे श्रेष्ठ कोण ठरला?
प्राण.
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 यावरून सर्वांनी निश्चय केला की सर्वात स्वामी प्राणच आहे.
मग सर्वांना काय कळलं की सर्वात आपला स्वामी म्हणजे मालक कोण आहे?
सर्वात श्रेष्ठ प्राण.
प्राण.
प्राण आहे.
यास्तव जोपर्यंत शरीरात प्राण आहे तोपर्यंत इंद्रियादिक त्यांच्या जवळच राहतात.
जोपर्यंत शरीरात प्राण आहे सर्व इंद्रिय त्याच्या जवळ राहतात. तो म्हणला तर ना प्राण प्राण राहत इंद्रिय जातात म्हणला होता ना तो.
हा.
अरे बाबा तसं नाही, इंद्रिया इंद्रिय एकटे कसे जातील? प्राण गेले तर जातील ना.
हा.
पुढे.
अंतःकरण आणि ज्ञानेंद्रिय ही भूताच्या सत्वगुणाचे कार्य आहेत.
हा, अंतःकरणांद्रिय भूतांच्या पंचमहाभूत बरं का, सत्वगुणाचे कार्य आहेत. कशाचे? सत्वगुणाचे कार्य.
सत्वगुणाचे कार्य आहेत.
पुढे.
त्यांच्यात फल ज्ञानशक्ती आहे.
हा, त्यांच्यामध्ये कोणती शक्ती? ज्ञानशक्ती आहे.
ज्ञानशक्ती आहे.
क्रियाशक्ती प्राणात आहे.
क्रियाशक्ती कोणाची? प्राण हालचाल केला तर जमतंय. पुढे.
मरणसमयी प्राणाच्या साहाय्याने लिंगशरीर स्थूलाचा त्याग करून लोकांतरात जाते.
मरण समय मेल्यानंतर, मरण समय म्हणजे काय?
मेल्यानंतर
मेल्यानंतर.
मेल्यानंतर प्राणाच्या साह्याने, कोणाच्या साह्यानं?
प्राणाच्या साहाय्याने
प्राणाच्या साहाय्याने.
हा, प्राण बरोबरच असतो. लिंग शरीर, लिंग शरीर कळतं ना तुम्हाला? पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि
पंचकर्मेंद्रिये अहंकार
अहंकार.
पंचप्राण या सर्वांचा समुदाय म्हणजे काय? लिंग शरीर.
लिंग शरीर.
लिंग शरीर स्थूल शरीराचा त्याग करून लोकांतरात जाते. जसं याचं कर्म असेल त्या लोकात तो जातो. असे लोक लोकांतर आहेत बरं का, चंद्रलोक, ब्रह्मलोक, इंद्रलोक, पितरलोक, सर्व लोक लोकांतर आहे असे. जसं पुण्य असेल तसा जीव तो जातो. पुढे.
प्राणाच्या जोरावरच इंद्रियाद्वारा अंतःकरण वृत्ती बाहेर घटादिकापर्यंत जाते.
प्राणाच्या जोरावरच, हं प्राण असेल ना जोरावर, हे द्वि इंद्रियद्वारा अंतःकरण बाहेर घटादीपर्यंत जाते.
हम्म.
आहे ना ते दाढीवाले बाबाचं लक्षात ठेवा, जाते.
हा.
पुढे.
प्राणाच्या साहाय्यावाचून अंतःकरणाचे बाहेर गमन संभवत नाही.
बस, प्राणाच्या साह्या वाचून अंतःकरण बाहेर त्याचं जाणं संभवत नाही. याकरता
याच करिता प्राण निरोधावाचून मननी निरोध मननी निरोध होत नाही.
हा, याच करता प्राण निरोधा वाचून मन निरोध होत नाही. प्राण निरोध महत्वाचा आहे. पुढे.
प्राण संचाराने मनाचा संचार होतो, म्हणून मनात
प्राण चालला तर मन चालतं. म्हणून
म्हणून मनाचा विरोधरूप जो राजयोग त्याच्या त्याची ज्यास इच्छा असेल त्याने प्रथम प्राण निरोधरूप
म्हणून मनाचा निरोधरूप जो राजयोग, कोणता योग?
राजयोग
राजयोग म्हणजे साधना एक राजयोगाची प्रकार. ज्याची इच्छा असेल त्यांनी प्रथम प्राण निरोधन हठयोगाचे अनुष्ठान करावे. ज्याला योगाची गरज आहे ना, मग काय करावं त्यांनी? प्राणाचा निरोधन करावं, अनुष्ठान करावे. असे पुढे
असे भगवान पतंजलीने योगशास्त्रात सांगितले आहे.
हा पतंजली ऋषीचं शास्त्र योगशास्त्र त्याच्यात सांगितलं आहे.
योगशास्त्र.
आलं का लक्षात? पुढे
हा. एकंदरीत प्राणाधीन अंतःकरणाचे गमन असल्यामुळे प्राण निघाल्या वाचून स्वप्नकाली फक्त अंतःकरण.
एकंदरीत तात्पर्य काय ठरलं? प्राणाच्या अधीन अंतःकरणाचे गमन असल्यामुळे प्राण निघाल्या वाचून स्वप्नकाली फक्त अंतःकरण इंद्रिय बाहेर जाणे संभवनीय नाही.
संभवनीय नाही.
म्हणजे प्राण जर गेला नाही तर इंद्रिय जाऊ शकत तो म्हणला प्राण राहते मग इंद्रिय जाते.
नाही.
इंद्रिय कसे जाते?
हा.
इंद्रिय नाही, प्राणाला घेऊन जाताना देतात. पुढे
आता अंतःकरण बाहेर जाऊन सत्य पदार्थाशी व्यवहार करते हे कसे अयुक्त आहे ते सांगतो.
आता पुन्हा काय म्हणणार, नुसतं अंतःकरण जात आहे बाहेर. ते कसे सत्य पदार्थ पाहते, ते कसे आहेत ते श्री गुरु म्हणता सांगतो आहे. पुढे
जर स्वप्नात स्थूल शरीरा स्थूल शरीर राहून लिंग शरीर बाहेर निघून आपल्या सत्य संबंधी बरोबर व्यवहार करते असे म्हटले तर स्वप्नात
हम्म आता जर समजा स्वप्नात स्थूल शरीरावर लिंग शरीर बाहेर निघून निघून आपल्या सत्य संबंधी बरोबर व्यवहार करते असे म्हटले तर हा काय आपत्ती येईल मग?
हम्म.
ते आपत्ती असेल म्हणे. दुसऱ्या दिवशी भेटला, दुसऱ्या दिवशी भेटलं का हो तुम्ही आम्हाला भेटले ते म्हणणार म्हणला पाहिजे ते.
स्वप्नात स्वप्नात भेटले.
हा हा जर समजा लिंग शरीरा काय स्थूल शरीरावर लिंग शरीर बाहेर निघून आपल्या सत्य संबंधी बरोबर व्यवहार करते असे म्हटले तर हा
स्थूल शरीर सोडून लिंग शरीर बाहेर जात.
हम्म.
स्वप्नात जो व्यवहार होतो तो त्या संबंधीच कळला पाहिजे. मग स्वप्नातला व्यवहार कुठं कळला पाहिजे? दुसऱ्या माणसाला कळला पाहिजे ना.
दुसऱ्या माणसाला
हा.
अरे तू स्वप्नात भेटला पाहिजे मला, असं होतं का ते?
हा मी तुला स्वप्नात भेटलो होतो. नाही.
होत नाही. पुढे
आणि त्यानेही तू रात्री मला भेटला होतास आणि आपण अमुक व्यवहार केला असे सांगितले पाहिजे.
सांगितलं पाहिजे, पण सांगता का तो?
नाही.
नाही सांगत.
नाही.
याचा अर्थ काय की लिंग शरीर बाहेर जात नाही.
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 पुढे
पण असे कोणीही बोलत नाही म्हणून स्वप्नामध्ये लिंग शरीराचा जागृतीतील सत्य पदार्थाशी व्यवहार होतो हे म्हणणे युक्त नाही.
म्हणजे लिंग शरीराचा सत्य पदार्थाशी व्यवहार होतो हे म्हणणे सुद्धा कसंही बरोबर नाही. पुढे
बाहेर जाऊन सत्य पदार्थ पाहतो असे म्हटले तर रात्री निजलेला पुरुष आपल्या स्नानाहून शेकडो को शेकडो कोस दूर असलेल्या हरिद्वारामध्ये मध्यान्हकालाचा तप्त सूर्य गंगेच्या पूर्वेस मंदिर, पश्चिमेस नीलपर्वत पाहतो.
बघा आता समजा सत्य पदार्थाला पाहता जर म्हणलं मनुष्य, हा काय म्हणला तर असे म्हटलं तर रात्री निजला पुरुष, रात्री झोपलाय कुठं?
हम्म. सत्य पदार्थाला पाहतो
महाराष्ट्रात. कुठं झोपलाय?
महाराष्ट्रात.
मठात झोपलाय. त्याला स्वप्न पडले. काय पडले?
शेकडो कोस दूर
हा, आपल्या स्थानावर शेकडो कोस दूर असलेल्या हरिद्वारमध्ये कुठे गेला तो?
हरिद्वारला गेला.
स्वप्न पडले बरं त्याला, हरिद्वारमध्ये गेला. हरिद्वार किती हजारो कोस लांब आहे. किती लांब आहे हरिद्वार? खूप लांब आहे. तुम्ही नसून पाहिलं कोणी?
नाही.
खूप लांब आहे. ऋषिकेश हरिद्वार जवळ जवळ. मध्यान्ह काळाचा तप सूर्य. मग काय झालं? दुपारच्या सूर्य तापा लागलाय. गंगेच्या पूर्वेस मंदिर आहे, पश्चिमे नील पर्वत आहे पाहतो. हा मध्यरात्री मध्यान्हीचा सूर्य नाही आहे का?
हम्म. नाही.
नाही. स्वप्नात पाहतो.
आलं? गंगेच्या पूर्वेस मंदिर नाही आहे का?
नाही.
आणि पश्चिमे नीलपर्वत नाही. अति अति अल्प काळात आपल्या घरून हरिद्वारला जाणे शक्य नाही. जाईल का तो?
नाही.
पुढे.
म्हणून स्वप्नामध्ये लिंग देहाचा सत्य पदार्थाबरोबर व्यवहार संभवनीय नाही.
म्हणून बाबा स्वप्नामध्ये लिंगदेहाचा सत्य पदार्थाबरोबर व्यवहार संभवनीय म्हणजे व्यवहार घडू शकत नाही. पुढे.
शिवाय स्वप्नाहून जागृतावस्थेत आल्यानंतर स्वप्नातील व्यवहार सत्य होतो असा कोणास अनुभव नाही.
शिवाय म्हटले मग स्वप्नाहून जागृत अवस्थेत आल्यानंतर स्वप्नातील व्यवहार सत्य होता असा कोणाचा अनुभव आहे का?
नाही.
नाही. पुढे.
सिद्धांत मता मतात मात्र स्वप्नातील संबंधी हरिद्वारादी क्षेत्र व व्यवहार हे काही सत्य नसून सर्व अंत अंतरीच कल्पित आहे.
वा सिद्धांत मतात काय सिद्धांत तात्पर्य त्याचं काय आहे? स्वप्नातील संबंधी हा हरिद्वार, हरिद्वार गेलता नाही, कुठे गेलता?
हरिद्वार.
हरिद्वारला.
स्वप्न पाहिले हरिद्वार, तिथं दिवस होता, पुन्हा गंगेची क किनारा होता, सर्व होता की नाही? हरिद्वार आदी क्षेत्र व्यवहार हे काही सत्य नसून सर्व अंतरित कल्पित आहे. सर्व काय ते?
कल्पित.
अरे असं व्यवस्थित धरा तरी ते बायडिंग खराब होती चैतन्य. काय करायचं ग्रंथ ते काढणं ते खालचं ते असं मांडव घे की बायडिंग खराब झाली ना मग धड होत नाही, ते वाटू होते ग्रंथ असं. मग वापरताना व्यासपीठ करायला लागतं असं. काय लागतं? शिष्य
जागृत पदार्थाची स्मृती हा
हे लक्षात आलं का रे? सर्व कल्पित अंतरच कल्पित आहे सर्व. काय हे सर्व अंतरित
सर्व कल्पित.
अंतर्कल्पित आहे.
कल्पित आहे सर्व, खरं काही नाही.
नाही.
पुढे वाचा.
शिष्य जागृत पदार्थाची स्मृती किंवा लिंग शरीराने बाहेर जाऊन सत्य पदार्थाबरोबर व्यवहार करणे या दोन्ही गोष्टी संभवत नाहीत हे समजले.
समजले बघा. जागृती पदार्थ स्मृती किंवा लिंग शरीर बाहेर जाऊन सत्य पदार्थावर व्यवहार करते या दोन्ही गोष्टी संभव संभवत नाही हे समजले. पण
पण आता म्हणता की हे सर्व अंतरीच कल्पित आहे याचा मला बरोबर बोध होत नाही.
आता तुम्ही काय म्हणले? सर्व अंतरित कल्पित आहे, आहे की नाही?
मग ह्याचं मला कळत नाही म्हणतो शिष्य म्हणतो. बोध होत नाही म्हणजे काय, कळत नाही, समजत
कळत नाही.
कळतच नाही.
नाही. शिवाय
शिवाय हे अंतरीच कल्पित आहे, यास प्रमाण तरी काय?
मग आंतरिकल्पित आहे, मग याचं प्रमाण सांगा ना. उगाच काय आंतरिकल्पित आहे, याचा पुरावा सांगा ना आम्हाला. पुंडलिक विठ्ठल.
हे म्हणतात.